नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत खास आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, जो बुधवारच्या दिवशी विशेषतः गणेश चतुर्थीला केल्यास आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, घरात अखंड सुख समृद्धी येते आणि लक्ष्मीची कृपा लाभते. गणपती बाप्पा हे संकटमोचक, विघ्नहर्ता आणि संपत्तीचे दाता मानले गेले आहेत. त्यामुळे बुधवार हा दिवस त्यांच्या पूजेसाठी सर्वात मंगल मानला जातो. प्राचीन ग्रंथांमध्ये लिहिले आहे की सर्व विघ्नांचा नाश करणारा, सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि लक्ष्मीला आकर्षित करणारा देव म्हणजे श्री गणेश. बुधवार हा ग्रह बुधचा दिवस असून बुध ग्रह बुद्धी, व्यवसाय, धन आणि संवाद यावर प्रभाव टाकतो. गणेश म्हणजे बुद्धीचा अधिपती, त्यामुळे बुधवारच्या दिवशी गणपती पूजन केल्यास व्यापारात यश मिळते, नोकरीत प्रगती होते, अडथळे दूर होतात, घरात सौख्य व ऐश्वर्य वाढते. म्हणूनच गणेश चतुर्थी बुधवारवर आल्यास त्याचे महत्त्व हजार पटीने वाढते. आता जाणून घेऊया तो खास उपाय जो आपल्या आयुष्यात चमत्कार घडवतो. बुधवार सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरात किंवा देवघरात श्री गणेशाची मूर्ती, फोटो समोर ठेवा. त्यांना लाल फुले, दुर्वा, मोदक अर्पण करा. आणि आता महत्त्वाचा भाग, पिपळाच्या झाडाची 3 पाने घरी आणा. ही 3 पाने गणेशाच्या चरणी अर्पण करा. प्रत्येक पानावर थोडा हळद कुंकू लावा. गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करा. ही पाने फक्त पाने नाहीत, तर त्यात दैवी ऊर्जा वास करते असे शास्त्र सांगते. घरात ही पाने आणल्यावर नकारात्मक शक्ती दूर होतात, पैशांची कमतरता मिटते, नोकरी व्यवसायात येणारे अडथळे नाहीसे होतात, घरातील वाद विवाद शांत होतात, आरोग्य सुधारते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होते. अनेकांनी हा उपाय केला असून त्यांना आश्चर्यकारक अनुभव आले आहेत. एका कथेनुसार एका भक्ताच्या घरात सतत आर्थिक संकट होते, कर्ज खूप वाढले होते. एका बुधवारी त्याने गणेश चतुर्थीला हा उपाय केला. पिपळाची 3 पाने घेऊन गणपती पूजन केले. काही दिवसातच त्याचे अडलेले काम पूर्ण झाले. पैशांचा प्रवाह वाढला आणि घरात सुखद समृद्धी परतली. यावरून लक्षात येते की श्रद्धा व उपाय यांची सांगड घातली की चमत्कार घडतो. नमस्कार मंडळी, आजचा हा आध्यात्मिक प्रवास आपण इथे संपवतोय. पण लक्षात ठेवा, गणपती बाप्पाची कृपा ही अनंत आहे. जिथे श्रद्धा आहे तिथेच चमत्कार घडतात आणि जिथे भक्ती आहे तिथे सर्व संकटे नाहीशी होतात. आज आपण जाणून घेतलेला बुधवार गणेश चतुर्थीचा उपाय हा आपल्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीप्राप्ती घेऊन येतो. हा उपाय नक्की करा आणि आपल्या जीवनात गणेशाची कृपा अनुभवायला मिळेल. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमचा एक छोटासा अनुभव किंवा प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आमच्या Krupasindhu Swami Samarth या भक्ती चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि बाजूला दिलेली घंटा दाबा, म्हणजे आमच्या पुढील भक्तिमय व्हिडिओजची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल. मित्रांनो, आपल्या श्रद्धा आणि भक्तीमुळेच आपलं आयुष्य मंगल होतं. म्हणून बाप्पाच्या चरणी दररोज प्रार्थना करा आणि आपल्या प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. तर मंडळी, चला आपण सारे मिळून म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय गणेश, जय श्री स्वामी समर्थ.